नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला आहे पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटला आहे सहा हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार आठशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पाच रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंचावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकाहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे चोपन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड, जात आहे हायब्रिड, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे एक रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे एक रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे काळी, आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार दोनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे बावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकोणीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे नऊ रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.